मित्रांनो, गुड मॉर्निंग. माया आमचे कपडे इस्त्री करतोय. आणि ह्या मने आत्ता आला.
स्मूथ. किती वर्ष झाले?
कोकण कन्यांनी.
16 वर्ष.
सगळे साहेब बसले, अफ्रेश पित आहेत.
हा,
Good morning all. Good morning, good morning.
16 वर्ष झाले. मग कडकडली आहे.
मित्रांनो या, आम्ही आमचं ॲक्च्युली पूर्ण ग्रुप बसून अफ्रेश एन्जॉय करतोय.
कोकणडी वाट. मुंबई नेतो माझा रप्पा तिला वाढणार नाही ती बाबा ती जुनी
मला माहीत ना तुम्हाला अफ्रेश काय, एक हर्बल लाईफ टी आहे, चाय.
म्हणजे चांगल्या प्रॉडक्ट बरोबर चांगला अविस्मरणीय वातावरण खूप म्हणजे आम्ही मिस करतो आणि आज त्याचा आनंद आम्ही घेतोय.
अशी रप्पा
खूप बरं वाटतं.
Very nice, very nice.
Thank you, thank you.
खतरनाक. मला दाखवतो अफ्रेश कसं बनवतात ते. सकाळचा रोजचा कार्यक्रम आहे आमचा. हा भावानं, बऱ्याच दिवसांनी ॲक्च्युली आम्हाला मोका मिळाला क्रिकेट खेळायचा, पण खेळामध्ये क्रिकेट खेळलो, बरीच वर्ष क्रिकेट खेळलो नव्हतो.
करते.
आता बघ मोका मिळाला.
चल नाश्ता घेता ना.
आता काकीने मस्त की घावणे केले आमच्यासाठी,
बाई बाई.
चुलीवरचे घावणे.
चला चला वरतीच चला.
मस्त झाल्या.
घावणे चटणी, वा धमाल. या तुम्ही पण खायला या, पण येणार कसे?
जा वरती बरोबर, वरती बरोबर, इकडे वरती बरोबर.
तेव्हा सर्वांनी घावणे खाऊ केव्हा.
मीठ टाकायला लागेल ना जरा चटणीत?
वा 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 वा. मीठ नाही हा,
नको ना तसं.
थांब थोडं खाऊ म्हणा, चाकून बघ.
बघा.
चटणी आणि घावणे
हा, मीठ नाही टाकलं त्याच्यात.
आणि असं काय नाही, मला तर चालेल, या लोकांना माहित नाही, मला चालतं अजून.
टाका थोडं. तर कसं वाटतंय घावणा खाणारात बऱ्याच दिवसांनी?
मस्त एकदम, मस्त एकदम मस्त.
सुरी तिकडं आतमध्ये बघा, याच्यावर मांडल्यावर बघा.
ए मी सँडवर चालू.
सँडलो काय हा मनसोक्त आनंद घेत आहे. खा बाबा खा, यावा घावणे खाऊ केव्हा
माझ्या कोणतरी सँडोमध्ये आहे.
यावा. सगळे घावणे खातात चुलीवरचे घावणे.
मग दिगंबर कसं वाटलं गाव?
संपवलं सुद्धा नाही. माझ्या दाखव
दिगंबर कसं वाटलं मग?
तुला घाम किती आला तो.
मी कोकणातलंच आहे,
मुंबईत पाठव, मुंबईत पाठवा.
घावणे घावणे
मी कोकणातलंच आहे.
नाही, युट्यूबवर जाणार आहे सर्व.
खूप छान बनवल्यात माझ्या
ब्लॉग आहे.
हो होय, जाताना ऑफिस घेऊन जातोय ना मी, कपडे धुवायला लागेल ना.
आईने घावणे. हे आमच्या काकी यांनी बनवल्यात, खूप छान.
हा.
सो मित्रांनो, आता आम्ही झालो तयार आजच्या कॅम्पसाठी. हे सर प्रॉपर तयार झालं आहे, माझा भाऊ. हे माझं प्रिपरेशन झालं आहे. मग हे आमचं पोट तयार झालं आहे, डेंग्या पण तयार झाला आहे.
हा अजून बाकी आहे, पण होईल. चला, डायरेक्ट तुम्हाला भेटूया डायरेक्ट कॅम्पमध्ये.
कृष्ण महाराज देवताभ्यो नमो नमः. प्रसन्न पूजनार्थे सकलद्रव्यस्नानं समर्पयामि. सकलद्रव्यस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं, शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि.
मित्रांनो, तर आमचा हा बॉडीचा सगळ्यांचा स्टार्ट झाला आहे प्रॉपर आमचा.
आचमनीयान्तरेण स्नानीयं च समर्पयामि.
सर इकडे बसलेत.
श्री राधाकृष्ण महाराज देवताभ्यो नमो नमः. हरि ओम हरि ओम हरि ओम. अथ जपान्. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः.
प्रिपरेशन तर आमचा स्टार्ट झाला आहे.
ओम भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः.
आणि हा स्टेज आहे इकडेचा आणि इकडे आम्ही आता सुरू करणार सगळेजण. हे बघा,
ॐ स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृह.
आणि ही मशीन आहे, या मशीनवर चेकअप करणार सगळ्यांचा आम्ही. बघूया.
हरि ओम. पुष्पदन्त उवाच. महिम्नः पारन्ते परमदुषो व्यत्यसदृशैः सुतिर्ब्रह्मादीनां कृतवसन्नः स्वैगिरः अथावच्च सर्वस्वमति परिणामावति गुणन्न ममाप्येष स्तोत्रे हर निरपवाद विष्णवे प्रभविष्णवे. वैशम्पायनोवाच. श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः सन्ततमं पुनरेभ्याभ्यभाषः. युधिष्ठिर उवाच. किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तं तं तमञ्चन्तं प्राप्नुयान्मानवाशुभम्. को धर्मस्वपदो निरुजोगजः अतिवृद्धः सदामर्षि लोकवीक्षाश्रमद्भुतः सनातनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्ति न स्वस्ति स्वस्ति भो स्वस्ति दक्षिणः हरौ पुण्डरीकज्ञे विचिरविरचितशासनः.
सो मित्रांनो, आता आमचे चेकअप स्टार्ट झाले आहेत. हे बघा, ते चालू आहे रजिस्ट्रेशन. मग मी इकडे मशीनवर मी सगळ्यांचा चेकअप करतोय. इथे काउन्सिलिंग चालू आहे आणि हे पण इथे काउन्सिलिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता आता हे ते रजिस्ट्रेशन चालू आहे, रिपोर्ट बनवतोय प्लस.
अकारो मण्डलरूपम् अनुस्वारश्च रूपं बिन्दुरुत्तररूपं प्राणसन्धानं सहिता शुचिः सैषा गणेशविद्या गणपऋषिः निचृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता.
ओके, हे बघा, हे असं आमचं चेकअप होतं. ही मशीन असते
ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
ॲक्च्युली, ही कार्डा स्कॅन बॉडी स्कॅन मशीन आहे, ज्याप्रमाणे आपलं प्रॉपर बॉडी फॅट चेकअप होतो.
एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं वरदं च वरदं हस्ते रक्तवस्त्रं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं सृष्ट्यादौ प्रकृतिपुरुषात्मनं एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां नरः.
आमचे महेशचे वडील, पप्पा. जी मशीन आहे ना, त्यावर प्रॉपर बॉडी फॅट चेकअप होतं. मे बी बहुतेक जणांनी तुमच्यापैकी केलं सुद्धा असेल मुंबई साईडला. ओके, आता तोच आम्ही इथे उपक्रम राबवला आहे.
नमो व्रातपतये नमो गणपतये नमः.
मित्र, तुम्ही ते बघताय, हे प्रॉपर बॉडी फॅट चेकअप चालू आहे. ते ॲक्च्युली आता गर्दी बरीच वाढली आहे. बरीच लोक आता इकडे, लोकांना इंटरेस्ट खूप यायला लागला की जाणून घेण्यामध्ये की एक्झॅक्टली काय होतं इकडे. बघा, सगळे आमचे कलिग उभे आहेत, सर आहेत, तेजश्री मॅडम आहेत, नंतर दिगंबर सर आहेत, प्रॉपर सर आमचे डोळस सर आहेत. बघूया, छान रिस्पॉन्स येतो लोकांचा.
1291.
सो मित्रांनो, आता बऱ्यापैकी चेकअप झाले आहेत आणि आमची पूर्ण टीम इकडे आली आहे. हे आले लांजावर आले ना? साहेब सगळे आमचे, ठीक आहे, तेजस्विनी, महेश गोरुले, आमचे डोळस सर, यांची ओळख फार मोठी आहे, नंतर करून देईन. आमचे सर, सगळ्यांनी भरपूर मदत केली आणि जबरदस्त कॅम्प चालू आहे आमचा. बऱ्यापैकी चेकअप झाले, भारी वाटतंय. आता यांच्याकडे ऐकूया, यांना कसं वाटतंय. डोळस सर.
यांचं मनोगत आपल्याला नंतर घ्यायचं आहे.
घेऊया थोड्या वेळ, नक्कीच घेणार आम्ही. हे परत हे बंद होऊ दे. सगळे आले, सगळे आले. डेग्याचा घसा गेला पूर्ण बोलून बोलून, काउन्सिलिंग करून. तर मित्रांनो, पूर्ण ते महाप्रसाद सुरू केला आणि त्या बाजूला आमचा कॅम्प पण चालू आहे. प्रॉपर काउन्सिलिंग चालू आहे सगळ्यांची.
हॅलो हॅलो, एकादशी उपास करी याची सोय केलेली आहे. कृपया या इकडं संपर्काने बसून यावं विनंती.
मित्रांनो, हा ॲक्च्युली मंदिरातला आतला परिसर. राधाकृष्ण मंदिर, पाचलगाव. खूप छान. भावांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे महाप्रसाद. सर म्हणे.
महाप्रसादाचा लाभ घ्या सगळ्यांनी.
महाप्रसादाचा लाभ.
लाभ म्हणजे तुम्ही नाही घेऊ शकणार, आम्हीच घेऊ शकतो. बघा, डिग्या भुकेलेला केव्हापासून काउन्सिलिंग करून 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 थकलाय.
साहेब, हात दाखवा.
हात दाखवा.
महाप्रसादाचा लाभ घेतो.
साक्षात डोस सर. मित्रांनो, आता फायनली आजच्या दिवसाचा आमचा इव्हॅल्युएशन कॅम्प झाला आहे. उद्या परत आम्हाला संधी मिळाली आहे. त्यांनी रिक्वेस्ट केली आम्हाला परत एकदा की उद्या कॅम्प लावा. तर बघूया.
डोळे साहेब.
हे आम्ही गाडी मागवली बाहेर ना.
चल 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 चल.
चल.
त्या काय इथं वरती?
कसा होता एक्सपिरियन्स, ठीक आहे?
खूपच छान.
ठीक आहे, पाहिजे. आज काउन्सिलिंग भरपूर केली, बिचाराचा घसा बसला, काउन्सिलिंग करून करून थकला तो. चला, मजा आली. पण ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी ॲक्च्युली कळल्या सुद्धा. गावातल्या लोकांना पण अनेक हेल्थ इश्यू आहेत, अनेक म्हणजे अनेक. आपलं वाटतं गावी लोकांना काय हेल्थ इश्यू नाहीत, खूप आहेत. आणि अनेक गोष्टी गोष्टी समजून आल्या त्यातून सुद्धा. ओके, I hope उद्या पण बऱ्याच अजून साईडच्या बाजूच्या गावचे पण लोक यायचे चेकअपला. अनेक गोष्टी अजून शिकायला मिळतील उद्या. Let's see.